पाऊ पाणी येणार आहे कशामुळे की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जुन्नर तिकडे खूप पाडणार आहे त्याच्यामुळे त्या धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी येणार इतिहासात पहिली वेळ राहणार की जूनमध्ये पाणी आलं म्हणून ते सांग हे सांगू इच्छितो आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धारशिव जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सो कोल्हापूर नगर जिल्हा नंतर संभाजीनगर जालना जिल्हा नंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव पार जळगाव पारगोळा तसेच बुलढाणा जिल्हा बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली वाशिम यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात तेरा जून पासून ते अठरा जून पर्यंत खूप पाऊस पडणार आहे तुम्ही काय करा शेतीचे कामे करून घ्या यंदा योगायोग इतकं चांगला की यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची पेणी